ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने कल्याण पूर्वेत विविध शासकीय योजना शिबिराला सुरुवात झाली असून या ठिकाणी नवीन मतदार नोंदणी व दुरुस्ती शिबिराचं देखील आयोजन करण्यात आलंय. कल्याण जिल्हा समन्वयक हर्षवर्धन पलांडे यांच्या वतीने कल्याण पूर्वेतील मंगल राघवनगर शिवसेना शाखेत या शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. आजपासून या शिबिराला सुरुवात झाली असून 24 जुलैपर्यंत हे शिबिर सुरू राहणार आहे. या शिबिरात आयुष्मान भारत योजना कार्ड, आधार कार्ड व पॅन कार्ड लिंक, पॅन card नवीन व अपडेट्स, वयोश्री योजना, ज्येष्ठ नागरिक, श्रमिक लेबर कार्ड, ई श्रम कार्ड, नाका कामगारांची नोंदणी, स्मार्ट कार्ड, मतदान कार्ड नवीन व अपडेट्स, महिला बाल संगोपन योजना, लेक लाडकी योजना, आभा कार्ड, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना, घरकाम करणाऱ्या महिलांची नोंदणी, माझी लाडकी बहीण योजना आदी योजनांचा लाभ नागरिकांना घेता येणार आहे. लोकसभा निवडणुकीत अनेकांची नावं मतदार यादीत नसल्यानं नागरिकांना मतदानापासून वंचित राहावं लागलं होतं. त्यासाठी नवीन मतदार नोंदणी विशेष मोहीम देखील घेण्यात आली असून कल्याण पूर्व विधानसभा मतदान करण्यासाठी मतदार यादीमध्ये नाव असणं आवश्यक आहे. मतदार यादीत नाव तपासणे, नवीन नाव नोंदवणे किंवा असलेल्या नोंदीमध्ये दुरुस्ती करण्यासाठी या शिबिराचा लाभ घेण्याचं आवाहन कल्याण जिल्हा समन्वयक हर्षवर्धन पालांडे यांनी केलंय. यावेळी विलास तुरकणे, संदीप महाडिक, सूर्यकांत मोरे, आर्यन कदम, हर्षवर्धन पालांडे, रामचंद्र पाटील, समीर हिंदळेकर, शांताराम डिघे, योगेश चव्हाण, रमेश टिके, नितीन मोकल, राजश्री आगवणे, कविता महाडिक, संगीता गांधी, रामदास माकोडे, जगदीश तरे आदी शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
142 विधानसभाच्या माध्यमातून शिवसेना शहर शाखेच्या प्रयत्नाने आम्ही प्रत्येक प्रभागामध्ये विविध शासकीय योजनांचं शिबिर आणि नवीन मतदार नोंदणी हा कार्यक्रम आम्ही कल्याण पूर्व विधानसभेमध्ये सर्व क्षेत्रामध्ये राबवत आहोत. त्याचाच एक भाग म्हणून आज मंगलनगर शाखा 89मध्ये आज या ठिकाणी शासनाच्या विविध शासकीय योजना मोफत लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आणि नवीन मतदार नोंदणी, मतदानामध्ये दुरुस्ती किंवा ज्या आता लोकसभेमध्ये अनेकांची नावं वगळण्यात आली होती नजर चुकीने म्हणा किंवा आयोगाच्या गलथान कारभारामुळे, तर नवीन परत यावेळेला येणाऱ्या विधानसभेमध्ये आणि महापालिकेमध्ये मतदानाचा हक्क हा लोकांचा हिरावून घेऊ नये म्हणून त्या अनुषंगाने आम्ही ही पुनर्निरीक्षण मोहीम शिवसेनेच्या माध्यमातून राबवत आहोत. मी आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त संख्येने येऊन मतदार यादीमध्ये आपलं नाव आहे की नाही याची खातरजमा करावी, नसेल तर नव्यानं नाव नोंदणी या ठिकाणी करून घ्यावी, दुरुस्त काय असेल दुरुस्ती करून घ्याव्या. विविध शासनाच्या योजना आहेत, म्हणजे आधार कार्ड जर लिंक असेल, पॅन कार्ड दुरुस्ती असेल, आधार कार्ड दुरुस्ती असेल, पत्ता बदली करण्याचं काम असेल किंवा निराधार लोकांना पेन्शन योजना असेल, नवीन नवीन ज्या योजना शासनाच्या आहेत, श्रमिकांसाठी काय योजना असेल किंवा कामगारांच्या काही योजना आहेत, नोंदणी आहेत, घरेलू कामगार संघटना, सगळ्या शासकीय योजनांचं काम हे एका ठिकाणी या शाखेच्या माध्यमातून होणार आहे. त्यामुळे नागरिकांनी मोठ्या संख्येनं या ठिकाणी येऊन आपलं नाव नोंदणी करावं. आयुष्यमान भारत योजना असेल, विविध योजना आहेत शासनाच्या, तर सगळ्या या ठिकाणी आम्ही राबवणार आहोत आणि विनामूल्य राबवणार आहोत. त्यामुळे नागरिकांनी पुन्हा एकदा मी आवाहन करतो की नवीन मतदार नोंदणी असेल, दुरुस्ती असेल किंवा नवीन शासकीय योजनांचा काही लाभार्थी असेल त्यांनी येऊन या ठिकाणी योजनेचा लाभ घ्यावा आणि सर्व विनामूल्य सुविधा शिवसेना मंगळवार शाखेच्या माध्यमातून आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून हे लोकांसाठी उपलब्ध करून देत आहोत.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.